नमस्कार बदलापूरकर, रात्रीची साडेबाराची वेळ होऊन गेलेली आहे आणि या वेळेत लाईव्ह येण्याचं महत्त्वाचं कारण असल्याकारणानं मी आत्ता लाईव्ह येते आणि या संबंध या वेळेपुरतीची एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी जी आहे ती आपल्या हातात आलेली आहे आणि तीच बातमी देण्यासाठी मी लाईव्ह आलेले आहे. महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची बदलापूरकरांसाठी बातमी आहे आणि खूप समाधानकारक अशी बातमी आहे. महसूल विभागाकडून गेल्या अनेक दिवसांपासून जो पाठपुरावा सुरू होता, गेल्या अनेक म्हणजे जवळपास महिनाभर उल्हास नदी या ठिकाणी जो अनधिकृतरित्या भराव टाकण्यात आला होता, अवैधरित्या जो भराव टाकण्यात आला होता, त्या अवैधरित्या टाकण्यात आलेल्या भरावात आता महसूल विभागानं जी आहे ती कारवाई केलेली आहे आणि त्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आपल्या समोर आलेली आहे. या संदर्भात महसूल विभागानं म्हणजे तहसीलदार कार्यालयातून या सत्संग विहार ही जी संस्था आहे, खाजगी संस्था, जिने या ठिकाणी नदीत जो काही भराव टाकलेला आहे त्या ठिकाणी जो काही भराव टाकल्यामुळे त्या संस्थेवरती महसूल विभागाकडून दहा कोटी सोळा लाख रुपयांचा जो दंड जो आहे तो आकारण्यात आलेला आहे. खूप मोठी आणि महत्त्वाची ही ब्रेकींग न्यूज आहे बदलापूरकरांसाठी. हा बदलापूरकरांच्या एकजुटीचा लढा आहे, हा बदलापूरच्या उल्हास नदी बचाव समितीच्या एकजुटीचा हा विजय आहे एक प्रकारचा आपण म्हणू शकतो. आणि कुठेतरी या सगळ्या प्रकरणाची दखल वेळोवेळी आपले बदलापूरने घेतली. जेव्हा हे आंदोलन सुरू झालं तेव्हापासून आपले बदलापूरनं या संदर्भात पाठपुरावा केला. अगदी प्रशासनापर्यंत आपण याचे प्रश्न विचारलेले आहेत की या संदर्भात कोणत्या प्रकारची कारवाई केली जाते आणि आपल्या बदलापूरने ह्या पहिल्या आंदोलनापासून या सगळ्या प्रकरणाची दखल घेत आपण या संदर्भातल्या बातम्या ज्या आहेत त्या प्रसारित केलेल्या आहेत आणि कुठेतरी आता प्रशासनाला याची दखल घ्यावी लागलेली आहे. जो टप्पा सुरू झाला होता आंदोलनाचा, सुरुवातीला ठिय्या आंदोलन झालं, त्यानंतर अगदी प्रशासनाला जाग यावी म्हणून जलपूजन झालं नदीचं, त्यानंतर अनेक असे जे काही आपल्याला उल्हास नदी बचाव समितीला अजून काही करता येईल त्या त्या प्रकारे त्यांनी आंदोलनात सहभाग घेतला आणि कुठेतरी त्यांच्या आंदोलनाला आता यश येताना दिसतंय. आपण बघतोय की दोन काल दोन दिवसापूर्वीच पर्यावरणवादी आणि वनशक्तीचे योद्धा ज्यांना आपण म्हणू शकतो असे दयानंद स्टालिन हे आरे बचाव समितीत प्रामुख्याने त्यांनी जी भूमिका बजावली होती आणि मुंबई महानगरपालिकेला पळता भुई थोडी केली होती, अशा दयानंद स्टालिन यांचंही बदलापुरात आगमन झालं होतं. त्यांनी देखील उल्हास नदीची जी आहे ती पाहणी केली होती आणि उल्हास नदीवर टाकण्यात आलेला अनधिकृत जो अवैधरित्या जो भराव होता त्यावर त्यांनी मोठी टीका करून त्यांनी हे प्रकरण न्यायालयात नेऊन आपण या प्रकरणी दाद मागणार आहोत आणि संबंधितांवर गुन्हे दाखल होतील, त्याचबरोबर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई कशी होईल अशा प्रकारे त्यांनी जी भूमिका घेतली होती त्या भूमिकेला आता यश येताना दिसत आहे. दोन दिवसापूर्वी त्यांचं आगमन झालं बदलापुरात आणि त्यानंतर आज लगेचच तहसीलदारांकडून आपल्याला हे पत्र आलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये समाविष्ट आहे जी बाब की जे काही अवैधरित्या भराव टाकण्यात आलेला आहे नदीत आणि नदीचं अरु म्हणजे नदी जी अरुंद करण्याचा जो प्रयत्न सुरू होता, सत्संग विहार ही खाजगी संस्था आहे त्यांच्याकडून जो काही हा भराव टाकून अरुंद करण्याचा जो प्रयत्न सुरू होता त्याच्यावर कुठेतरी आळा बसवण्यासाठी आणि त्यांना कुठेतरी कायद्याची चपराक बसावी यासाठी महसूल विभागाने आज रोजी त्यांच्यावरती दहा कोटी सोळा लाख रुपयांचा दंड बसवलेला आहे. मोठ्या रकमेचा हा जो दंड आहे तो बसवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पुढे त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हा नोंद व्हावी यासाठी सुद्धा प्रयत्न सुरू आहेत, कदाचित ते सुद्धा होईल. आणि हा जो विजय आहे तो उल्हास नदी बचाव समितीच्या सगळ्याच सदस्यांचा आहे. त्याचबरोबर मी पुन्हा एकदा पत्रकार म्हणून म्हणेन की ज्या ज्या पत्रकारांनी या बातम्या लावून धरल्या आणि ज्या पत्रकारांनी उल्हास नदी बचाव समितीच्या वतीनं हे प्रकरण लावून धरलं त्या सगळ्या पत्रकारांचा सुद्धा हा विजय आहे, त्यांच्या बातम्यांचा हा विजय आहे. कुठेतरी त्यांनी बातम्या लावून धरल्या, त्यामुळे प्रशासनाला याची दखल घ्यावी लागली आणि त्यामुळे आता या खाजगी संस्थेवरती कुठेतरी दंड बसवण्यात आलेला आहे. उद्या सकाळी या सगळ्या प्रकरणाचे अनेक बातम्या प्रसारित होतील आणि आपल्याला ब आपल्याला त्या गोष्टी पाहायला मिळतील. मात्र आपले बदलापूर हे पहिलं माध्यम आहे, समाज माध्यम, की ज्याच्यावरती ही आपण बातमी प्रसारित करतो, कारण आपले बदलापूरचे दर्शक हे आपल्याला नेहमी जोडले गेलेले असतात आणि वेळोवेळी आपल्याकडून प्रत्येक माहिती जी आहे ती खरी माहिती, जे अपडेट्स आहेत ते आपण देत असतो. कुठलीही थातूरमातूर बातमी आपण करत नाहीत आणि त्या अनुषंगानेच महसूल विभागाकडून आपल्याला जे पत्र आलेलं आहे त्या पत्रानुसार या सत्संग विहार या खाजगी संस्थेवरती दहा कोटी सोळा लाख रुपयांचा दंड हा एकत्रित आकारण्यात आलेला आहे आणि त्यांना सात दिवसांची मुदत देण्यात आलेली आहे हे दंड भरण्यासाठी. त्यामुळे आता सत्संग विहार हे सगळं दंड भरण्यासाठी काय करणार आहेत हे सुद्धा बघावं लागेल की कुठल्या राजकीय कुठल्या पुढाऱ्यांची किंवा कोणतीही मदत जी आहे ती घेणार आहेत का आणि हे प्रकरण पुन्हा कुठेतरी हे करण्याचा प्रयत्न करणार आहेत का, यावर देखील आपली नजर असणार आहे आणि या संदर्भात देखील आपण वेळोवेळी अपडेट घेणार आहोत. आणि आपण ह्या सगळ्या ज्या काही घटना घडत आहेत आणि बदलापूरमध्ये अवैधरित्या जी काही कामं सुरू आहेत तिथे कुठेतरी या सगळ्या प्रकरणामुळे चपराक बसेल अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या घडणं गरजेचं होतं आणि ते घडत असताना आपल्याला खऱ्या अर्थानं बदलापूरकरांना समाधान मानावं लागेल की त्यांच्या आंदोलनाला त्यांची त्यांनी जी काही श्रम घेतले, कष्ट घेतले आणि त्यांनी जी एकजूट दाखवली त्या लढ्याला आता यश येताना दिसतंय आणि हा पहिला टप्पा आहे या लढाईचा. अजून मोठी लढाई बाकी आहे. अगदी तो भराव काढण्यात यावा इथपर्यंत जो काही प्रकार आहे तो झाला पाहिजे लवकरात लवकर, कारण पावसाळा तोंडावर आलेला आहे आणि त्यावेळेत जर हा भराव काढण्यात आला नाही तर पुन्हा एकदा जे सखल भाग आहे आणि उल्हास नदीच्या तीरावरती असलेले जी काही रहिवाशी संकुलं आहेत आणि घरं आहेत त्यांना पुराचा धोका जो आहे तो संभवण्याचा म्हणजे तो धोका जो आहे तो त्यांच्या उंबरठ्यापर्यंत पोहोचण्याची नक्कीच शक्यता आहे. आणि हे सगळं होत असताना आता कुठेतरी तो भराव लवकरात लवकर काढून टाकण्यात यावा यासाठी प्रशासनानं पाऊल उचलणं गरजेचं आहे. दंडात्मक कारवाई झालेली आहे, कायदेशीर गुन्ह्याची देखील मागणी केली जाते, त्याचबरोबर लवकरात लवकर हा भराव हटवण्याची देखील मागणी केली जाते. आणि याच अनुषंगाने आपले बदलापूरच्या माध्यमातून आपण हे लाईव्ह जे आहे ते प्रसिद्ध करतोय. तुम्ही देखील ही बातमी पाहत आहात आणि अनेक म्हणजे महिनाभरापासून ज्या आपण अनेक बातम्या केलेल्या आहेत त्या देखील तुम्ही पाहिलेल्या आहेत. तर या अनुषंगाने तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला खूप महत्त्वाच्या आहेत. अनेक आपले दर्शक जे आहेत ते खूप चांगली बातमी मिळाली याचं प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. राजू कंगाणे म्हणून आहेत, त्यांनी पण पाठवलं आहे आपल्याला प्रतिक्रिया की खरंच चांगली बातमी आहे. खऱ्या अर्थानं बदलापूरकरांना समाधान देणारी ही बातमी आहे. कुठेतरी बदलापूरकरांचा आवाज आता प्रशासनापर्यंत पोहोचतोय आणि प्रशासन आता त्याची दखल घ्यायला लागलेलं आहे. या सगळ्या प्रकरणात उल्हास नदी बचाव समितीमध्ये पुढाकार घेणारे संगीता चेंदवणकर असू देत किंवा अविनाश सोनावणे असू देत, संदीप कदम असू देत किंवा अनिल जोशी असू देत, रिया बिर्जे असू देत, ह्या सगळे हे जे रहिवासी आहेत त्याचबरोबर ही एकत्रित मूठ बांधण्याचा जो काम ज्यांनी केलेला आहे ह्या सगळ्या योद्ध्यांना म्हणजे ह्या सगळ्या योद्ध्यांनी येऊन पुढाकार घेऊन जो काही आंदोलनात सहभाग नोंदवला, आंदोलन केलेलं आहे, तर सगळ्यांचं हे यश आहे आणि हे महत्त्वाची गोष्ट आहे बदलापूरकरांसाठी. आणि खऱ्या अर्थानं एक बदलापूरकर म्हणून मलासुद्धा, मी पत्रकार म्हणूनच नव्हे तर मी बदलापूरकर म्हणून मलासुद्धा समाधान वाटतंय. मी बदलापुरात राहतीये आणि हे बदलापूर माझं शहर आहे आणि ह्या बदलापूरकरांची ताकद आता प्रशासनानं देखील ओळखलेली आहे. त्यामुळे बदलापूरकरांनो अन्याय होत असेल तिथे नक्कीच वाचा फोडा. ही जी सुरुवात आहे ही खऱ्या अर्थानं आपल्याला प्रत्येक संकटातून आपण कशा प्रकारे आपल्या हिमतीवर बाहेर पडू शकू याच्यासाठी एक अनुभव देणारी ही घटना आहे. त्यामुळे नक्कीच तुम्हाला या संदर्भात जर काही तुमच्या प्रतिक्रिया असतील तर नक्कीच आम्हाला कळवा. उद्या आपण या संदर्भातलं सविस्तर जे लाईव्ह आहे किंवा सविस्तर जी बातमी आहे ती आपण उल्हास नदीच्या त्याच भागातून आपण करणार आहोत आणि त्या संदर्भात सगळे जे उल्हास नदी बचाव समितीचे जे सदस्य आहेत त्यांनासुद्धा त्या ठिकाणी ते सहभाग घेतील या सगळ्या प्रकरणात, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ह्या देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. तोपर्यंत अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आणि तुमच्याही मनात काही विषय असतील की आपले बदलापूरच्या माध्यमातून ते पुढे यावेत तर त्या संदर्भातल्या तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच आम्हाला कळवा आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.